नवीन घराच्या रजिस्ट्रेशनच्या कामासाठी मोटरसायकलवरून निघालेल्या पोलीस हवालदाराचा आणि त्यांच्यासोबत असलेल्या एका महिलेचा डंपरने दिलेल्या धडकेत मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना बुधवारी सकाळी 11:30च्या सुमारास ठाण्यामध्ये घडली. सुनील रावते वय वर्ष 45 आणि मीमा रामपूरकर वय वर्ष 40 अशी दोघा मृतांची नावे आहेत. मयत सुनील रावते हे ठाणे क्राईम ब्रँचच्या वागळे युनिटमध्ये पोलीस हवालदार म्हणून कार्यरत होते. त्यांच्या अपघाती निधनाने पोलीस दलात हळहळ व्यक्त होत आहे. रावते हे वागळे इस्टेट परिसरातील सावरकर नगर भागात वास्तव्याला आहेत. त्यांनी काही दिवसांपूर्वी वसंत विहार परिसरात नवीन घर खरेदी केलं होतं. याच घराच्या रजिस्ट्रेशनसाठी ते बुधवारी सकाळी घरातून बाहेर पडले होते. निबंधक कार्यालयात घराची नोंदणी करण्यासाठी सहाय्य करणाऱ्या मीमा रामपूरकर या महिलेसह ते त्यांच्या मोटरसायकलवरून वर्तकनगरच्या दिशेने जात होते. त्याचवेळी 11:30च्या सुमारास त्यांच्या मोटरसायकलला कोरस टॉवरजवळ भरधाव वेगाने आलेल्या एका डंपरने जोरदार धडक दिली.